नमस्कार मित्रांनो, मी समीर. आपल्या चॅनलवरील नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत पुण्यापासून अंदाजे तीस ते चाळीस किलोमीटर दूरवर असलेले तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले नसरापूर येथील मोहरी गावामध्ये असलेले गुंजन मावळातील अमृतेश्वर मंदिर पाहण्यासाठी. हे मंदिर आपल्याला सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह यामध्ये विभागलेले दिसून येते. सभामंडपाचे बांधकाम अलीकडचे असून प्राचीन मंदिराला जोडून बांधलेले दिसून येते. पूर्वी मुख्य मंदिरापासून वेगळा असलेला नंदी मंडप आज सभामंडपामध्ये पाहायला मिळतो. तसेच मंदिराच्या आतील खांब व इतर रचना पाहता हे मंदिर यादव काळात बांधलेले दिसून येते. गर्भगृहात आपल्याला पिंडविरहित शाळुंका पाहायला मिळते. शाळुंकेच्या मागे आपल्याला श्री विष्णू आणि लक्ष्मी यांची सुंदर मूर्ती पाहायला मिळते. याच मूर्तीमध्ये विष्णूचे वाहन गरुड याची मानव रूपातील मूर्ती पाहायला मिळते. गर्भगृहाच्या बाहेरील बाजूस आपल्याला शिवशंकराची भिक्षाटन मूर्ती पाहायला मिळते. भिक्षाटन मूर्तीबाबत पुराणांमध्ये अनेक कथा ऐकायला मिळतात. कूर्म पुराणामध्ये आलेल्या कथेनुसार दारुकवनातील ऋषींचे गर्वहरण करण्यासाठी शिवाने भिक्षाटन रूप धारण केले. भिक्षाटन करत असताना ऋषींच्या पत्नींनी शिवावर दया येऊन त्याला भिक्षा देऊ केली. तेव्हा ऋषी त्याच्यावर क्रोधित झाले. त्यांनी यज्ञातून वाघ निर्माण करून शिवावर सोडला.
शिवांनी वाघाला मारून त्याचे कातडे आपल्या शरीराभोवती घेतले. नंतर त्यांनी शिवावर अग्नी, साप आणि राक्षस यज्ञातून निर्माण करून क्रमाक्रमाने सोडले. शिवांवर ह्याचा काहीच फरक पडला नाही. शिवांनी अग्नीला हातात धारण केले, सापाला आपल्या गळ्यात तर राक्षसाला खाली पाडून त्यावर नाचू लागले. अशा प्रकारे ऋषींना शिवाची शक्ती समजली आणि ते शिवाला शरण गेले. मूर्तीमध्ये शंकराच्या इतर आयुधांसोबत डाव्या हातात भिक्षापात्र पाहायला मिळते. भिक्षाटन मूर्ती शेजारी देवीची मूर्ती पाहायला मिळते. देवीच्या आयुधांपैकी गदा आणि ढाल स्पष्ट स्वरूपात दिसून येतात. तसेच मंदिरामध्ये महिषासुरमर्दिनी, गणपती आणि नाग यांच्याही मूर्ती पाहायला मिळतात. तसेच मंदिराबाहेर आणखी काही देवतांच्या मूर्ती पाहायला मिळतात. मंदिराच्या बाह्य भिंतीवर खालील बाजूस काही शिल्प दिसून येतात. त्यात मुख्य म्हणजे गंडभेरुंड आणि शरभ यांचे शिल्प पाहायला मिळते. शरभ शिल्पामध्ये शरभ हा युद्ध करताना दाखवला असून त्याच्या शेपटीमध्ये, खालील दोन पायांमध्ये आणि तोंडामध्ये हत्ती पकडलेले दिसून येतात. शरभ हा प्राणी शिवशंकराच्या अवतारापैकी एक मानला जातो. तर गंडभेरुंड हा श्री विष्णूंच्या अवतारापैकी एक मानला जातो, तर काही ठिकाणी काल्पनिक पक्षी म्हणूनही समजला जातो. तो दोन मस्तकांच्या गरुडासारखा असून येथील शिल्पात तो शरभासोबत युद्ध करताना दाखवला आहे. अमृतेश्वर मंदिर हे प्राचीन मंदिर असून शिवपूर्व काळापासून येथे न्यायनिवाडे होत असत. असाच एका न्यायनिवाड्याला स्वतः छत्रपती शिवाजी महाराज हजर होते असे म्हणतात. चैत्र पाडव्याला म्हणजेच गुढीपाडव्याला येथे मोठा उत्सव असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी येथे भक्तांची गर्दी होते. तसेच त्रिपुरी पौर्णिमेला मंदिरातील दगडी दीपमाळेवर दिवे लावून उत्सव देखील पार पाडला जातो. असे हे शिल्पसौंदर्याने नटलेले अमृतेश्वर मंदिर पुण्यापासून अगदी जवळच अंतरावर आहे. येथूनच जवळ असलेले नसरापूरचे बनेश्वर मंदिर, केतकावळेचे बालाजी मंदिर येथे जरी लोकांची गर्दी होत असली तरी अमृतेश्वर मंदिराबाबत लोकांना माहिती देखील नाही. तुम्ही कधी येथील परिसरात असाल तर अमृतेश्वर मंदिराला नक्की भेट द्या. धन्यवाद.